नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी प्रभाग 10 मधील भाजपाच्या उमेदवारांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना विजयाच्या शुभकामना दिल्या. प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवार माधुरी गणेश बोलकर यांच्या निवासस्थानी पर्यटन मंत्री रावल प्रथम पोहोचले, तेव्हा माधुरी बोलकर आणि पल्लवी पाटील यांनी त्यांचं औक्षण केलं. तसेच त्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागतही केले. याचवेळी त्यांनी प्रभाग 10 मधील भाजपाचे उमेदवार शशिकांत जाधव यांच्या निवासस्थानी भेट दिली, तेव्हा सौ जाधव यांनी त्यांचे औक्षण केले. यावेळी त्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. पर्यटन मंत्री रावल यांनी खास अहिराणी ढंगात उमेदवारांना विजयाच्या शुभकामना दिल्या.
म्हटलं तर अहिराणी आमना माहेरघर शे आणि बटा आमना गावना लोक आहेत आणि म्हणून त्यासले भेटाले, त्यासले विनंती कराले आणि त्यासले आग्रह करणे करता मी येले. मला विश्वास आहे की आमना बटा खानदेशी मते या भाजपनाच आहेत, भाजपलेच भेटतील, कारण जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव बटीकडे भाजपच आहे. खासदारले भाजप, आमदारले भाजप आणि नगरपालिकामा बी भाजपच राही. आणि म्हणून आमना कमळले मतदान द्या. आणि मी नाशिककरसले सांगस की आमना अहिराणी लोके बठ्ठा ना बठ्ठा हा या कमळलेच मतदान देतील आणि जे कमळना महापौर बनी त्यामा मोठं योगदान आमना अहिराणी खानदेशीसनं राही.
याप्रसंगी सुदामदादा नागरे यांच्यासह भाजपाचे माजी शहराध्यक्ष लक्ष्मण सावजी, सचिन ठाकरे, रामहरी संभेराव, राजेंद्र चिखले, भगवान पाटील, गणेश बोलकर, विक्रम नागरे, स्वप्नील पाटील, दिलीप नेरे, शुभम जाधव, शंतनू जाधव आदी भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, Satpur.